नमस्कार, मी क्षितिजा, आपल्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण आला आहोत माई आर्ट्समध्ये. आपण इथे श्रींच्या खूप सुंदर सुंदर इको फ्रेंडली तसेच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीही बघणार आहोत. अतिशय सुंदर सुबक मूर्ती इथे घडवल्या जातात. तर चला आजचा आपला नवीन व्हिडिओ सुरू करूयात आणि बघूयात नेमकं इथे काय काय आपल्याला बघायला मिळतंय ते. इथे एक मूर्ती प्रत्येक सहा कारागिराच्या हातून गेली जाते. एक जण ती घडवतं, एक एक जण तिचं शेडिंग काम करतं, एक जण डोळ्यांना आकार देतं. आपण बघूयात आता नेमकी गणपतीची मूर्ती कशी घडली जाते. इथे गणपतीच्या मूर्ती घडवून तयार आहेत. प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये त्यांचा आकार बनवून तयार आहे. आता इथे त्यांचं फिनिशिंगचं काम चालू आहे. इथे त्या छान घासून त्यांना फिनिशिंग दिलं जातं. कारागीर इथे मन लावून काम करत आहेत. प्रत्येक पार्ट हळूहळू घासला जातो, त्याच्यामुळे त्याला फिनिशिंग येते, एक मऊ लेअर त्याच्यावर क्रिएट होते. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काका, तुमचं आम्हाला इंट्रोडक्शन द्या छोटंसं.
हो, मुरलीधर गणपत पुरेकर.
किती वर्ष झाले तुम्ही करताय?
आता इथे सात वर्षाला करतोय, पण मी लहान असताना हे शिकलेलं आहे.
हां, म्हणजे खूप मोठा एक्सपिरियन्स आहे आपल्याला.
वडिलांनी, हो, एक्सपिरियन्स भरपूर आहे. वडिलांनी शिकवलेलं आहे. सर्व्हिस संपल्यानंतर मी हे चालू केलेलं आहे पूर्ण व्यवसाय परत.
हम्म, हम्म, हम्म.
आता रिटायर झाल्यावर काय करायचं, मग ते बसणं होत नाही म्हणून हे चालू केलेलं आहे उद्योग.
हां.
आपल्या अंगामध्ये कला आहे, ते दुसऱ्यांना द्यावी त्या उद्देशाने चालू केलेलं आहे.
हम्म. शांत आणि एकदम व्यवस्थितपणे नाजूकपणे शेडिंग चालू आहे इथे. आता इथून शेडिंग वगैरे झाल्यानंतर पुढे आता क- कसं जाणार ही मूर्ती?
हो, शेडिंग आल्यानंतर शेडिंग आल्यानंतर हे कलर भरून आलं, तर हे शेडिंग केलेलं आहे सर्व काही गणपतीचं.
हां हां.
हां, शेडिंगनंतर याला आम्ही लॅकर देतो.
लाईट.
त्यानंतर मग गोल्ड काम असतं, गोल्डचं काम ते.
ओके. बरं, आणि मग मग खडे लागणार.
हां, लॅकरनंतर थोडा त्याला थोडा फ्लॅशअप द्यावा लागतो.
खरं
चांगल्या भावनेनंच काम करावं लागतं तरच चांगलं होणार, नाहीतर अजिबात होणार नाही, माहिती आहे का.
व्यवस्थित. हो, बरोबर. एक एक गणपतीचा अ, चेहरा म्हणा किंवा डोळे म्हणा, आखीव रेखीव पद्धतीने पेंट केले जातात. खूप सुंदर मूर्ती घडते. आणि मग म्हणजे हा वारसा पुढे पुढे चालला पाहिजे.
काय वारसा चालला पाहिजे. हां, ते मुलांनी जोपासलं पाहिजे व्यवस्थित.
बरोबर. हं.
हां, आणि देवाचं काम आहे ना, मुलं देखील इंटरेस्टने काम करत असतात.
हं.
आणि आमच्याकडे कस्टमर पण आता जवळ सात वर्ष आले ना आमचं काम चालू आहे ना, खूप म्हणजे माझ्या मूर्त्याच कमी पडतात कस्टमरला द्यायला वगैरे.
हं. हं.
एवढं आमचं पेंटिंग एकदम सुबक असतं. अभिप्राय म्हणजे काय माहिती आहे का, कस्टमर रिटर्न येतो, त्यांना जे समाधान पाहिजे ना त्या समाधानाप्रमाणे मूर्त्या तयार होतात इथे.
हं.
त्यांच्या घरी गेल्यानंतर ते गणपतीची भावना कशी आहे, ते बघणारा उद्देश त्यांचा कशा काय ना, त्या पद्धतीनेच तो गणपती होतो आमच्याकडे.
हं. बरोबर. हं.
कसंही आम्ही काहीच काम करत नाही माहिती आहे का, अगदी व्यवस्थितच का. जसं चांगला नसेल झाला ना तो आम्ही मूर्ती बाजूला ठेवून देतो.
ओके.
आमच्याकडे जर बिघडली मूर्ती तर ती आम्ही मूर्ती बाजूला ठेवून देतो.
हं.
असं आहे, असं कामाची पद्धत आहे ती.
म्हणजे शंभर टक्के समाधान देणारी मूर्ती तुम्हाला इथून मिळणार आहे.
हो हो हो.
तर चला आता आपण पुढची प्रोसेस बघूया. स्पेशली मूर्तीचे डोळे पेंट करताना तुमच्या काय भावना असतात?
मूर्तीत जिवंतपणा दिसला पाहिजे आणि मूर्ती आपल्याशी बोलली पाहिजे, म्हणजे डोळ्यातून बोलके भाव दिसले पाहिजे.
डोळे अजून जिवंत दिसावे त्यासाठी काय करताय?
पाणीदार डोळे दिसण्यासाठी त्याच्यावर लॅकरचं कोटिंग येतं, जेणेकरून त्याला एक लेन्सचा फील येतो आणि डोळे शायनी दिसतात.
मूर्ती घडवल्यापासून त्याला किती कोटिंग, किती लेअर द्यावे लागतात पेंटचे, म्हणजे मग मूर्ती तयार होते?
मूर्ती रेडी अस रेडी म्हणजे पूर्ण वाळली ना तर त्याला सँडिंग होतं पूर्ण पेपरनी, दोन प्रकारच्या पेपरनी सँडिंग करून मूर्ती पूर्ण गुळगुळीत केली जाते.
हां. ओके. हं. हं. ओके.
आणि प्लेन झाल्यावर तिचं चेक केल्यावरतीच ती पेंटिंगला आम्ही म्हणजे रंगाचा पहिला हात घेतो आम्ही मारायला व्हाईटिंग म्हणून.
हं, हं.
त्यानंतर ना ऑइल बाउंड होते, मग परत मूर्ती चेक करतो आम्ही, एक फिनिश करतो परत सँडिंगनी.
ओके.
त्यानंतर मग बॉडी कलरला मूर्ती रेडी होते. बॉडी कलर झाले की मग पर्ल कलर शेडिंग वगैरे, बॉडी कलरची शेडिंग, जेणेकरून जे ह्या शेडिंग दिसत आहेत पूर्ण कानाच्या वगैरे त्या येतात.
हां, हां, हां.
मग डोळ्यामधली शेडिंग येते.
पूर्ण बा बॉर्डर लाईन म्हणता येईल.
हो, जे आउटलाईन जी आपली सावली पडती ती जी बॉडी कलरची शेडिंग ती येते, डोळ्यातली शेडिंग येते, केस ब्लॅक वगैरे ती येतात.
हां. आउटलाईन. हां, हां. राईट. ओके. हं, हं.
नेल पेंट करून मग मूर्ती आमच्यासाठी पेंटिंगला रेडी होती पूर्ण.
रेडी होते. ओके.
लॅकर हा प्रकार येतो, मग गोल्डन येते.
ओके.
गोल्डन झाल्यावर लेस आणि मग खड्यांचं काम येतं, जे किनारला म्हणतो आपण, जे लेस वगैरे लावतो धोतरला किंवा शेल्याला, तर ती लेस आणि दागिने असतात त्याला, जे दागिनेला अंगावरचे दागिने आहेत ना मूर्तीचे, त्याला खडे वगैरे ते आम्ही स्टोन वगैरे वर्क वगैरे म्हणतात त्याला, तर ते करून मग मूर्ती पूर्ण रेडी करून ठेवतो.
हां, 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 हां. हं, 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 हं. ओके. मस्त. यावर्षी कुठला जास्त मागणीत आहे कलर किंवा धोतरसाठी, शेल्यासाठी?
व्हाईट वाईन कलर कंटिन्यू चालतो आता, म्हणजे तो ट्रेंड झाला आहे.
ओके.
म्हणजे माई आर्ट कारखान्यात व्हाईट आणि वाईन हा कंपल्सरी बऱ्याच जणांना लागतोच हा कलर, म्हणजे आणि वाईन कलर तो रेडीमेड नाही आहे.
<laughs> ओके, म्हणजे ती स्पेशालिटी म्हणायला हरकत नाही.
हां, तर तो हाताने बनवून कलर रेडी करून मग तो चॉईस, आणि त्यातही म्हणजे एक सस्पेन्स येतो, म्हणजे शक्यतो नाही सांगत, त्यामुळे त्याचा तो गेटअप आहे त्या कलरचा, व्हाईट आणि वाईनचा.
हं. हो.
आणि मागच्या वर्षी एक रामा हा जो कलर आहे दगडूशेठचा, तो मागच्या वर्षी लॉन्च केला होता कलर.
हां, हां, हां. मस्त.
यावर्षी तसा भगवा कलर एक आहे, म्हणजे दरवर्षी एक आता हा जो कलर येतो हा एक वाईन कलर आहे, आणि हा एक असं पानाचा वगैरे हाताने बनवलेला कलर आहे.
हं. हं, मेहंदी कलर, मेहंदी कलर.
हो, हाताने बनवून दोन्ही कलर हाताने बनवलेत मिक्सिंग करून,
हां. मस्त, मस्त. खूपच छान आहे.
ते बऱ्याच जणांना आवडतात कलर या पद्धतीचे.
वाईन आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन खरंच छान दिसतंय.
हो, आणि वरती तो पिंक कलर एक दगडूशेठचा, तोही यावेळेस नवीन आहे.
ओके.
हो, मागणी दगडूशेठ आणि तांबडी जोगेश्वरी दोघांना जास्त आहे.
हं.
दगडूशेठ जशी म्हणजे सुवर्णची त्यांची दगडूशेठची जी प्रॉपर मूर्ती आहे तीच ह्या तीच मूर्ती दोन हाईटमध्ये आहे आमच्याकडं, सोळा इंच आणि एकवीस इंचमध्ये.
हां, हां, हां. हं.
तर मग ती
आणखी कुठकुठल्या मूर्ती आहेत आपल्याकडे?
आणखीन मंडळाच्या बऱ्याच मूर्ती आहेत, म्हणजे तांबडी जोगेश्वरी आहे, बाबूगिने मित्र मंडळ आहे, दगडूशेठ आहे, लालबाग आहे, कसबा आहे, परत गुरुजी तालीम आहे.
ओके. हं, हं.
मागच्या वेळेस गुरुजी तालीमला पण खूप मागणी होती आणि तांबडी जोगेश्वरीला पण.
हां.
यावेळेस केसरीवाडा पण आणला आहे, परत शाहू चौक आहे.
हां.
म्हणजे मंडळाच्या बऱ्याच मूर्त्या असतात आपल्याकडे, तर त्यांना मागणी दरवेळेस असतेच मूर्तीला.
मस्त.
आणि फिनिशिंग म्हणजे पेंटिंग करायच्या आधीची जी प्रोसेस आहे ती पूर्ण फिनिश केल्यावरतीच आम्ही तो पेंटिंगला मूर्ती घेतो, त्याशिवाय पेंटिंगला मूर्ती हात लावत नाही, कारण ती पहिली आमची फर्स्ट क्वालिटी आहे.
बरं आप
त्यामुळं पेंट धोतर शेला पेंटिंगच्या आधी जो जी प्रोसेस आहे ती पूर्ण प्रॉपर केल्याशिवाय मूर्ती पेंटिंगलाच घेत नाही आम्ही.
हं.
त्यामुळं मूर्ती उठते एकदम आणि कस्टमरला एकदम छान अशी त्यांच्या मनात बसते मूर्ती, आणि तेच आमचं समाधान आहे. <laughs>
प्रश्नच नाही. जर एका मूर्तीमागे एवढे कष्ट असतील तर कस्टमरच्या मनात मूर्ती शंभर टक्के बसणारच.
हो,
मला एक विचारायचं आहे की सगळ्यात अवघड काय काम आहे मूर्ती जेव्हा आपण पेंट करायला घेतो तेव्हा, किंवा मूर्ती गणपती बनण्याच्या प्रोसेसमधली सगळ्यात अवघड प्रोसेस काय आहे?
सगळ्यात अवघड प्रोसेस अशी काही नाही, फक्त डोळे सगळ्यात महत्त्वाचे आहेत.
ओके.
कारण डोळ्यांमुळेच म्हणजे तुम्ही काम कितीही करा मूर्तीला, धोतर शेला त्यांच्या चॉईसचा आहे नाही का, पण जोपर्यंत डोळे होत नाहीत तोपर्यंत ते पूर्ण तिला रूप दिसत नाही मूर्तीचा, आणि डोळे आखल्यावर त्याचा जिवंतपणा दिसतो मूर्तीचा.
हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
आता ही जी डिझाईन आहे ही पूर्ण बरेच जण आता आमच्या इथं कारखान्यात माई आर्ट्समध्ये आहे ना की असं त्यांना वाटतं स्टिकरच आहे, पण ते ॲक्च्युअली हाताने ब्रश पेंटिंग केलेलं हे डिझाईन आहे,
ओके, मग ते हाताने काढ. हो, किती सुंदर आहे. हे पूर्ण हाताने केलेलं आहे.
हाताने ब्रश पेंटिंग आहे पूर्ण. आणि डोळे याचे हे बघा, डोळे जिवंत वाटतात मूर्तीचे.
खूपच सुंदर.
मूर्त्या शक्यतो डिसेंबर जानेवारीमध्येच बुक होतात आमच्या इथं.
डिसेंबर जानेवारीमध्ये.
आणि खासियत इथली हीच आहे की कच्चीच मूर्ती बुक होते, म्हणजे रेडी मूर्ती आमची म्हणजे नसतीच, ओल्याच असतात मूर्त्या साच्यातनं.
<laughs>
तेव्हा कस्टमरला आम्ही फोन करतो की मूर्त्या आलेल्या आहेत कारखान्यात. तर
याला तर विश्वास संपादन करणे एखाद्याचं असं म्हणता येईल की नाही.
यावर्षी भाऊरंगारीची मूर्ती आम्ही कारखान्यात आणली. तर क हिंदुस्थानातली हिंदुस्थानातला पहिला गणपती भाऊरंगारी मित्रमंडळ. ह्या वर्षी पाहिजे तशी आम्हाला मूर्ती मिळाली. लोकांना कसं असतं की सवळ्यातलं धोतर पिवळं लाल शेला किंवा पिवळं आणि भगवा शेला असा असतो. मग आम्ही पिवळं आणि भगवा एक रेडी पेंटिंग करून ठेवला डिस्प्लेसाठी. तर गोल्डन आणि डोळे फक्त डिझाईन वगैरे राहिली आहे मूर्तीची. कारण बरेच जण म्हणतात की ती राक्षसाला मारताना मूर्ती आहे की आपण ते संकटावर मात करून आपल्याला ते पुढे जावं लागतं. तोच विचार करून आपण जर मूर्ती बसवली किंवा स्थापना केली याची तर एकदम उत्कृष्टच आहे. फक्त डोळे आणि आता डिझाईन आणि गोल्डन वगैरे झाली की मूर्ती तुम्ही बघू शकता की की असुराचा वध करताना आहे पूर्ण. हे बघा, चांगल्या गोष्टींना एकदम तुम्ही हे करू शकता की त्या मूर्तीकडे बघून, म्हणून ती मूर्ती म्हटलं यावेळेस आणावी.
एक संकटावर मात करण्यासाठीच दाखवणारी अशी मूर्ती आहे किंवा वाईट विचारांवर मात करणारी मूर्ती आहे.
सं हो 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 नक्की नक्की, हो नक्की.
Instagram माई आर्ट्स एक ऑफिशियल पेज आहे, त्याच्यावर तुम्हाला अनेक प्रकारच्या सुबक सुंदर मूर्ती पाहायला मिळतील. ही आज आपण जी मूर्ती बघितली तिचंही पूर्ण फिनिशिंग वर्क, पूर्ण तयार मूर्ती तुम्हाला यांच्या Instagram पेजवर पाहायला मिळेल. त्याचे डिटेल्स मी इथे देते, इव्हन डिस्क्रिप्शन बॉक्सही बॉक्समध्येही मेन्शन करते, तर ते चेक करायलाही तुम्ही अजिबात विसरू नका. Booking सुरू
डिसेंबरपासनं जेव्हा मूर्त्या येतात, जेव्हा डिसेंबरला, तेव्हा आम्ही सगळ्यांना फोन करतो की मूर्त्या आलेल्या आहेत कच्च्या, तुम्ही त्या चॉईस करा. त्या डिसेंबरला लगेच जवळजवळ एक फोन आल्या आल्या काही एक दिवसात लगेच किंवा संध्याकाळी दुपारी फोन केल्यावर एक तासाभरात येतो असं सांगून मूर्त्या बुक होतात. पण मूर्ती जर नाही मिळाली पण पुढच्या वर्षी सेम मूर्ती त्यांना ती मिळते दरवेळेस. जर नाही मिळाली ह्या वर्षी तर पुढच्या वेळेस या ती मूर्ती त्यांना शंभर टक्के मिळते, कारण ते लवकर येतात की आम्हाला ह्या वर्षी, मग तसं दरवर्षी आहेच इथं माई आर्ट्स कारखान्यामध्ये की आम्हाला ही मूर्ती मागच्या वर्षी मिळाली नव्हती पण ह्या वर्षी मिळाली. त्यांचं म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद होणं म्हणजे आम्हाला बरं वाटतं, म्हणजे तीच आमची पावती आहे नाही का, की बाबा ही आम्हाला मूर्ती मागच्या वर्षी मिळाली नव्हती तर ही मूर्ती आम्हाला मिळाली आहे.
इथे डिसेंबर महिन्यापासून Booking सुरू होतं मूर्त्यांचं. तुम्हाला हवी ती तुमच्या आवडीची गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही डिसेंबर महिन्यापासूनच बुक करू शकता. मग तुम्हाला आवडेल ती मूर्ती तुम्हाला घरी घेऊन जाता येईल.
हा? माझ्याकडे आहे. कोणाकडे आहे?
येत असत
आवडली का मूर्ती तुम्हाला?
खूप आवडली.
कुठली मूर्ती घेताय तुम्ही? केली का बुक मग?
महाराष्ट्रात हो केली.
खूप सुंदर आहे मूर्ती. किती वर्ष झाले तुम्ही घेता इथे मूर्ती?
यावर्षी सेकंड वर्ष.
सेकंड वर्ष आहे. आणि काय काय एक्सपिरियन्स आहे तुमचा?
मूर्ती खूप छान असते, रेखीव असते, देखीव असते.
आणि मी बघितलं मग तुम्ही भांडून भांडून घेत होतात, हेच पाहिजे.
हो.
आता आपण मूर्तींच्या Price कडे वळूयात. इथे आठ इंचापासून ते वीस इंचापर्यंतच्या मूर्ती अवेलेबल आहेत. आता आपण आपल्या कुठ कुठल्या मूर्ती अवेलेबल आहेत आणि त्यांची Price कशी असणार आहे ते बघूया.
शाडूची मूर्ती आहे, पद्मासन मांडी.
पद्मासनामध्ये गणपती बाप्पांनी मांडी घातलेली आहे इथे.
हो, शक्यतो पिवळं धोतर पितांबर वगैरे असल्यामुळं शक्यतो बऱ्याच मूर्त्या पिवळ्या आपण करून ठेवतो आधीच.
पितांबर. हम्म. हम्म.
म्हणजे एक आठ ते नऊ इंचापासून, म्हणजे एक पाच इंचाची पण मूर्ती आहे, म्हणजे एक तामणातली मूर्ती म्हणतात त्याला.
ओके. हां हां हां.
ही जी मूर्ती आहे
ओ.
एक पाच इंचाची मूर्ती आहे.
ओके.
एक दीड दिवस वगैरे बसवतात जे ते ही मूर्ती बुक करतात.
दीड दिवसाच्या गणपतीसाठी.
आणि त्याच्यावरची साईज मग, आणि ही शाडूचीच आहे, प्युअर मिक्स मूर्ती आहे शाडूची.
हम्म, हम्म.
तर तसं काय नाही आहे, शाडूमध्ये ॲक्च्युली काहीच मिक्स होत नाही मुळात म्हणजे, पण माती काहीच पकडत नाही कुठलंच काय, की टचअपला वगैरे ठीक आहे, ते पी ओ पी आपण लावून ते टचअप लेवल करू शकतो, पण मूर्ती बनवताना मातीमध्ये काहीच मिक्स होत नाही.
बरं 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 बरं. हम्म. हम्म, हम्म. भेसळ अशी होतच नाही. बरं, ती ओरिजिनल शाडूचीच असते.
त्यामुळं हां, की पद्मासन मांडी आहे ही, आठ एक आठ ते नऊ इंचापर्यंत मूर्ती आहे.
ओके.
एक साडेआठशेपासनं आपण रेंज ठेवतो.
साडेआठशे रुपये त्याची रेंज आहे.
हो, आठ ते नऊ इंचाच्या अशा धूळ बसल्यामुळे आम्ही ते प्लॅस्टिक वगैरे करून ठेवत असतो मूर्त्यांना.
ओके ओके.
नंतर ना अकरा इंच दगडूशेठ, दगडूशेठ अकरा इंच, शिवरेकर मूर्ती बारा इंच. आता ह्याच म्हणजे आता हे दोन पॅटर्न शक्यतो मिळणारच नाही, कारण की साच्याच आमचा आहे हा शाडूचा.
हम्म, हम्म, हम्म.
पण मा-, मागच्या वर्षी पाच एक मूर्ती अशा बनवल्या होत्या, पेशवा बगडीमध्ये बनवल्या होत्या, तर त्या कोणाला बघायला नाही मिळाल्या आणि मिळाल्याही नाही.
हम्म.
जे लवकर आले त्यांना Booking करता आली मूर्ती.
त्यांना Booking. <laughs> त्याच्यामुळे Booking करा आणि लवकर या घ्यायला, कारण स्टॉक लिमिटेड आहे.
ह्या वर्षी ते बरेच कमळा मधली, परत पेशवा पद पेशवा पगडी आहे, पेशवाच्या पद्धतीमध्ये ही मूर्ती आहे.
सुंदर. हम्म.
ही म्हैसूर मांडी आणि त्याला वेगळा पार्ट आहे डिझाईन वगैरे फर्निचरवरती.
हम्म.
ही म्हैसूर मांडी बा बारा इंचामध्ये पद्मासन आहे आणि पण मूर्त्या आहेत.
त्या मूर्त्यांची काय रेंज होते स्टार्ट?
तीन हजार आठशे, साडेतीन हजार, म्हणजे पॅटर्न वाईज मूर्ती ठरती.
ओके.
तांबडी जोगेश्वरी पी ओ पीमध्ये, त्याच्यामध्ये चार पॅटर्न आहेत. एक ब बारा इंचामध्ये, पंधरा पंधरा ते सोळा इंचामध्ये आहे.
हम्म.
हा कसबा गणपती आहे, हा जिलव्या गणपती आहे, परत लालबागचा राजा आहे. एक नवीन कलर आणला आहे यावेळेस, पिस्ता कलर.
ओके, आणि हा कलर तुम्ही हाताने तयार केला ना?
हो, पिस्ता कलर
हा त्यांनी कलर हाताने तयार केलेला आहे
थोडासा डिफरंट. दरवेळेस काहीतरी कस्टमरला युनिक असं काहीतरी लागतं की
आणि खूप सुंदर आहे तो कलर दिसतोय ही मूर्त्यांवर खूप छान.
आता हा ही जी तांबडी जोगेश्वरीची जी मूर्ती आहे तर जवळजवळ पन्नास ते साठ मूर्ती ह्याच कलरमध्ये पेंटिंग होतात, व्हाईट आणि वाईन कलर.
व्हाईट आणि वाईन कलर ही यांची माई आर्ट्स यांची स्पेशालिटी आहे. खूप सुंदर व्हाईट आणि वाईन कलरमध्ये मूर्ती दिसते, तुम्ही बघू शकता.
शाहू चौकची मूर्ती आहे, ही तांबडी जोगेश्वरी पी ओ पीमध्येच आहे. बाबूगिनी मित्रमंडळ आहे, कसबा गणपती आहे, शाहू चौक मित्रमंडळ आहे, गुरुजी तालीम आहे, केसरीवाडा आहे, नटराज मूर्ती आहे. ह्या वर्षी हा एक पॅटर्न आणला होता आपण नवीन. दगडूशेठ एक आहे, शाडूमध्ये दगडूशेठ आहे. परत अठरा एकोणीस इंचामध्ये आता ह्या कच्च्या मूर्त्या आहेत, ह्या Booking ऑलरेडी झालेल्याच आहेत डिसेंबर जानेवारीमध्ये.
ओके, या Booking झालात सगळं.
हो, म्हणजे ह्या वर्षी आता ज्यांना पाहिजे त्यांना तो हा पॅटर्न नाही मिळाला, पण पुढच्या वर्षीसाठी त्यांनी सांगून ठेवलं आहे की ही मूर्ती हवी आहे म्हणून.
<laughs> जर तुम्हाला हे पॅटर्न आवडलेत आणि तुम्हाला हवे असतील, आज या वर्षी नाही मिळाले पुढच्या वर्षीसाठी, हां, तर नक्की त्यांना सांगा, बुक करा, तुम्हाला ते अवेलेबल होऊन जातील पुढच्या वर्षीसाठी.
पुढच्या वर्षीसाठी ते सांगून ठेवतात आधी. या आई दगडूशेठ शाडूमधल्या आहेत मूर्ती, चॉईस आहेत मूर्त्या, म्हणजे सांगून जातात की वाईन कलरचा शेला. म्हणजे सगळेजण चॉईससाठीच मूर्त्या आहेत पूर्ण ह्या. ठीक आहे, धोतर शेवाळे आणि शेला वाईन कलर हे असे सगळं सांगून जातात. म्हणजे धोतर आणि शेला पूर्ण चॉईस होतोच इथं. जर मूर्ती अवेलेबल असेल तर शंभर टक्के मिळणार. माई आर्ट्स गणपती कारखाना, सरोवर हॉटेलच्या मागे, विठ्ठल मंदिर रोड, कर्वेनगर, पुणे बावन्न. हा, सिंहगड रोडनी जर आले, स्वारगेट सिंहगड रोड किंवा धायरी थ्रू आले, तिकडनं जर राजाराम ब्रि ब्रिज क्रॉस केला की समोर मातोश्री वृद्धाश्रम आहे, तिथनं राईट आणि लगेच लेफ्ट घेतला कर्वेनगर साईडला रोड येतो, तिथून सरोवर हॉटेलच्याच लेनमध्ये आपला कारखाना आहे माई आर्ट्स.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.